New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोलकाता येथे घडलेल्या घटनेचा तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ इचलकरंजी मनसेच्या वतीने शहरातील गांधी पुतळा येथे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांनी जोरदार घोषणा दिला, तसेच डिजिटल फलकाद्वारे सामाजिक संदेश देण्यात आले. सदर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. महिला शहराध्यक्षा सौ रसिका साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली महिलांवर होणाऱ्या घटनेचा निषेध करण्यात आला. यासाठी केंद्र सरकारने त्वरित कडक कायदा आणून त्यावर अंमलबजावणी करावी अशी मागणी प्राची जाधव यांनी केली. उपस्थित पदाधिकारी स्मिता पोवार, स्नेहा सुतार, गंगा माळगे, अंजली कडतारे, अर्चना धामोडे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष सौ पुष्पा सिंग, सुमन तारळेकर, निशा दिमान, उज्ज्वला पाटील, गीता खामकर, इचलकरंजी शहराध्यक्ष रवी गोंदकर, राजेंद्र निकम, शहाजी भोसले, मनोहर जोशी, ऋषिकेश मराठे, सचिन माने, राजेश माळी, रोहित कोटकर, सौरभ साळुंके व इतर पदाधिकारी यांनी निषेध दर्शवला.
छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्यात परस्त्रीला मातेसमान मानलं जायचं, परस्त्रीची खणानारळानं ओटी भरून तिचा मान सन्मान केला जायचा. पण त्या स्वराज्यात आपण अशा नराधमांना मोकाट सोडल्यानं आपल्या आया बहिणींची आज ही परिस्थिती आहे. आपण आजपर्यंत ह्याच्या आधी पण भरपूर बलात्कार झाले आणि आत्ता पण होत आहेत आणि इथून पुढे पण असेच होत राहणार. त्याचं कारण फक्त एकच आहे, आपण प्रत्येकजण उठतोय सुटतोय फक्त मेणबत्त्या लावा, त्यांची पोस्टर घेऊन फिरा. आपण ह्याच्या व्यतिरिक्त आपण त्यांच्यावर काही ॲक्शन अजून घेतलेलीच नाही आहे. हे ज्या वेळेला थांबल की त्या नराधमांना भर चौकात त्यांना त्यांची चमडी सोलून त्यांना ज्या वेळेला मारलं जाईल त्यावेळेला परत असा गुन्हा करणारा पासून त्या शिक्षेला घाबरून असा परत गुन्हा कधी होणार नाही आणि आपल्या आया बहिणींची आबरू वाचेल.